लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर मतदारसंघातून माणिकराव कोकाटे यांचा विजय आता जवळपास निश्चित झालेला असून 13व्या फेरी अखेर राष्ट्रवादी महायुतीचे माणिकराव कोकाटे यांनी मोठं लीड घेतलंय. 35,359 मतांनी त्यांनी आघाडी घेतली आहे. माणिकराव कोकाटे यांच्या कार्यकर्त्यांकडून गुलालाची उधळण करण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींच्या गटाकडून देखील मतमोजणी केंद्राबाहेर जोरदार विजयाची घोषणाबाजी करत गुलालाची उधळण करण्यात आली आहे. सिन्नरमधून माणिकराव कोकाटे विजयाच्या मार्गावर आहेत. विजयाची घोषणा होण्यापूर्वीच कार्यकर्त्यांनी जल्लोष करण्यास सुरुवात केली आहे. माणिकराव कोकाटे यांच्याविरुद्ध उदय सांगळे असा चुरशीचा सामना या मतदारसंघातून रंगलेला होता. महाविकास आघाडीचे उदय सांगळे हे पिछाडीवर असून माणिकराव कोकाटे यांचा विजय जवळपास निश्चित झाल्यानं त्यांच्या समर्थकांकडून, कार्यकर्त्यांकडून जल्लोषाला सुरुवात झालेली आहे. Shantanu Korde, Nashik news, Sinnar.